दोन हजार बावीसचा निकाल एकवीस डिसेंबर रोजी लागला. त्यामध्ये सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर आणि अ, दुय्यम निबंधक किंवा मुद्रांक निरीक्षकची अ, जे पद होतं त्याच्यामध्ये दोन्ही याच्यामध्ये सेल्स टॅक्स इन्स्पेक्टरमध्ये मी राज्यात पहिला आलेलो आहे आणि मुद्रांक निरीक्षक किंवा दुय्यम निबंधकमध्ये राज्यात द्वितीय क्रमांक आलेला आहे, संयुक्त पहिला, कारण मार्क्स फर्स्ट रँक आणि माझे सेमच आहेत. खूप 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 भरून आलं आहे मला सगळ्यांनी ह्या दाखवलेल्या प्रेमाबद्दल. एकदम असं मस्त वाटतंय, छान वाटतंय. आईवडिलांनी माझ्या खूप मेहनत, आजीनं माझ्या खूप मेहनत घेतलेली आहे, त्याचंच हे फळ आहे माझे. हे इथं आता सध्या जे उपस्थित आहेत सगळे हे थोर गुरुवर आहेत माझे सगळे इथं. या थोरा मोठ्यांचे आशीर्वाद मला लाभलेले आहेत. लहानपणापासून या गल्लीत मी खेळायचो, इथं माझं घर आहे. खूप बरं वाटतंय आज एकदम.
अत्यंत सामान्य कुटुंबातील आहात आपण. किती तास अभ्यास करायचा, कसा अभ्यास करायचा, परीक्षा कशा असतात?
आता ही M P S C परीक्षा आपली ऑब्जेक्टिव्ह आहे. अ, याचा अभ्यास म्हणजे तुम्हाला पी वाय क्यूचा अभ्यास पहिले करावाच लागतो. आपण आता जनरली मुलं काय करतात, चार पाच वर्ष जे जातात त्यांचे अभ्यासामध्ये ते का जातात ते ते- त्याचं त्याच्यावरती मी एक यूट्यूबला व्हिडिओ पण आहे, तरी पण ते पण सांगतो मी. दोन हजार एकोणीसला मी पी एस I दोन हजार एकोणीससाठी मी इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचलेलो होतो आणि त्या फिजिकल टेस्ट होती, तर फिजिकल टेस्टमध्ये आठशे मीटर रनिंग असते, तर त्याला दोन मिनिट तीस सेकंदमध्ये यावं लागतं. तर तिथं माझा दोन मिनिट बत्तीस सेकंद लागला. ते वरचे जे दोन सेकंद होते त्याच्यामुळे मला ग्राउंडला मार्क कमी आले आणि मी पी एस I दोन हजार एकोणीस नापास झालो. त्यानंतर कंबाईन दोन हजार वीसची प्री ग्राउंडच्या नादात गेली, एकवीसची प्री डिप्रेशनच्या नादात गेली. पण आता तो जे एकवीसच्या प्रीचा जो काळ होता तिथपासून आठ ऑक्टोबर दोन हजार बावीस कंबाईन प्री दोन हजार बावीसपर्यंत मी स्वतःवर खूप काम केलं.
हो हो आलो आलो, नंतर करतो नंतर.
पी वाय क्यू पाहिले आयोगाचे आणि जो सिलेबस आहे तो एकदा ओव्हरलुक केला, सगळे पुस्तकं व्यवस्थित चाळले. अ, दररोज किमान आठ तास स्टडी खूप होऊन जातो. जे नवीन येत आहे तिकडे किंवा जे चार पाच वर्ष करतायत त्यांना एवढंच सांगणे की पी वाय क्यू पहा तुम्ही आणि वारंवार रिवाईज करा, टेस्ट रिवाईज करा, वेळ लावून पेपर सोडवा, एक तासात डिवाईड करा, कोणत्या कोणत्या मिनिटाला कोणता क्वेश्चन सोडवायचा आहे, कोणत्या विषयाचे सोडवायचे आहेत, हे अगोदरच तुम्ही ठरवा. एक्झाम हॉलमध्ये एकदम शांत राहा आणि हे खरंच युद्ध आहे, पण हे शांततेनं जिंकायचं युद्ध आहे एवढं लक्षात ठेवा. बस बस एवढंच सांगतो.
आपण ग्रामीण भागातले आहेत, इथल्या ग्रामीण भागातल्या मुलांना आपण काय सांगाल आपल्या माध्यमातून?
हां, आता मी बीड जिल्ह्यात परळी तालुक्यातला आहे. आता इथं अवेअरनेस स्पर्धा परीक्षेतली कमी आहे. माझ्याच्यानं जेवढा प्रयत्न होईल तेवढा मी करेल अवेअरनेस वाढवण्यासाठी. मी त्यांना एवढंच सांगेल की तुमचा आता जो जे शाळेपर्यंतचे विद्यार्थी आहेत त्यांनी शाळेचा अभ्यास व्यवस्थित करा, तिथं मार्क्स मिळवायचे प्रयत्न करा. तिथं मार्क्स नाही मिळाले तरी चालेल, फक्त सिलेबस व्यवस्थित वाचून घ्या, कारण हाच शाळेमधला अभ्यास किंवा अकरावी बारावीचा अभ्यास जो आहे तो M P S C परीक्षांचा बेस आहे. त्याच्यावरती आपली बिल्डिंग आपल्याला मोठी उभी करायची आहे. त्यामुळे तुम्ही जर तो बेस व्यवस्थित केला तर खूप चांगलं होईल तुमच्यासाठी आणि तुम्हाला खूप सोपं वाटेल एम पी एस सीचा अभ्यास पुढे चालून.